नमस्कार, जय कांदे, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
किरण राजा थोडं. ए राकेश, उठ उठ.
उठा राजेश, राजेश खन्ना. चला
अनस पैलवान मालेगाव.
अनास पहलवान मालेगाव, हात ऊपर करिए.
प्रशांत पैलवान धुळे.
धुळे, हात वर करा. धुळेकर पहलवान, चालू करा कुस्ती, कुस्ती सुरू करा. हो हो हलगेवाले, हो हलगे मास्तर, हलगेवाले थांबा. हो आता इथले बोलू नका. हो मग बोलावले, थांबा जरा.
रवींद्र पैलवान नाळोद.
रवींद्र पहलवान नाळोदचा पहलवान रवींद्र महाजन,
नाळोद नाळोद. आनंद पैलवान लखमापूर. नंदी नंदीवाला.
लखमापूरचा आनंद, नंदीवाले पहलवानात आनंद आनंदाकडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद भरे. कुस्ती चालू झाली पलीकड बघा, हरसुलकरांची कुस्ती, अवताडे वस्तादचा पट्टा आणि खतरनाक कुस्ती चालू झाली. गर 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 गर, हलक्या काळजाचे घर गाठा, बीपी शुगर वाले घराकडे चला, कुस्ती बघा. ओ शबास आहे. ओ हिस्सा मारण्याचा प्रयत्न, पोकळ गिस्सा, लवंदर गिस्सा, पुट्टे गिस्सा, फौजदारी गिस्सा, धक्का गिस्सा, पाय लावून गिस्सा, गिस्साचे सहा प्रकार आहेत.
चला एक मिनिट.
हो हलगेवाला का, हलगेवाला का मला काय सांगू दे ना.
माधव इकडे तुम्ही. हलगे हलगे, एक मिनिट, हलगे बघा.
हो थांबा. हो वा, मालेगावचा का अनास पहलवान मानेगाव, मालेगावचा पहलवान विजय झाला. हा नाही नाही बोला. पाचशे
मी काय म्हणतो, मिळून गेले, मिळून गेले.
निशा पाटील
ए, पैसे दे, ए पै- पैसे दे, नको.
द्या पैसे दिला, जाऊ दे तिला.
ए नाही नाही, झालं. पोरं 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 मुलगी बरोबर कुठे नाही, मुलगी मुलगी आहे का तू?
हा मुलगी आहे ती, आता मुलीच्या कुस्त्या लावू नका, देऊन टाका तिला, देऊन टाका, तुमचा सत्कार करून टाका.
बसा.
निशा पहलवान मिरवून गेले, पाचशे रुपये घेऊन गेले. चला आता बारक्या कुस्त्या लावू नका. हे काय झालं हरसुलकर? हो आता सगळ्यांना विनंती करतो, तोंड बंद ठेवा.
विनोद विनोद विनोद, एक वेळा फिरायला.
माझ्या माग तर कोणीच बोलू नका बरं का, हो डिस्टर्ब करू नका, मागं बोलू नका, कॉमेंटरला डिस्टर्ब होतोय जरा, इतिहास सांगायचा असतो मला.
साऊंड सिस्टम वाल्यांनी ट्रॅक्टरचं डिझेल चेक करा बरं त्या संपण्यावर.
हा
जनरेटरचा डिझेल चेक करून ये इकडं.
हा, ट्रॅक्टर सारखं जात घेऊ नका आता. चला
ए विनोद विनोद दोन मिनिटं एवढे कुस्ती होतात.
विनोद, विनोद खन्ना थोडं थांबा. बघा कुस्ती. ए फिरतरा फिरतरा कुस्ती बघा ती. हरसूलच्या पलवानची कुस्ती बघू द्या. हलकेवाले खाली बसा. हा पंच फिरता राहा, पंच फिरता राहा. ओ गर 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 घोट्यात पट काढला त्यांना. टाळ्या वाजवा की टाळ्या. अहो घोट्यात पट कोणी काढावा? गुंडा पाटील कोपार्डे, सेना केसरीचा मानकरी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाला पुण्याला कुस्तीचं मैदान झालं होतं. सेना केसरी पाच किलोची चांदीची गदा होती, दोन लाख रुपये इनाम होता. आणि कोल्हापूरचा गुंडा पाटील कोपार्डीचा सेना केसरीचा मानकरी झाला. समोरच्या पायाचा पट कोण बी काढतो, पण गुंडा पाटील पाठीमागचा पाय जो असतो त्याचा पट काढणारा महाराष्ट्रातला एकमेव पैलवान गुंडा पाटील कोपार्डे, कोल्हापूर जिल्हा. पोस्टामध्ये एक अधिकारी आहे, पोस्टात अधिकारी गुंडा पाटील.
रामपुरे बुऱ्या बुऱ्या कुठे
कुस्ती करा.
बुऱ्या?
चार कुस्त्या चालू आहे, चार. आणि श्रीराम युट्यूब चॅनल देशमुख साहेब व्हिडिओ शूटिंग घेतात. एकशे बावन्न देशात कुस्ती खेळली जाते, ब्याण्णव देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसते. कुस्ती यशाच्या शिखरावरती पोहोचलेली आहे. कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले आहे. कुस्ती करा हरसुलकर, अनेकांचे डोळे तुमच्याकडे आहेत. समोर हम भी कुछ कम नाही म्हणतो, तेरा तो दम नाही म्हणतो. हो वा, कलाजंग नावाची पकड चालू झाली होती. त्याला कलाजंग म्हणतात, त्याला चौकट पण म्हणतात. हो, हे कशाला ओरडते तू? हा बघा कुस्ती. शिवाजीराव आहेर साहेब कुस्तीकडे बघा, लक्ष द्या. पुढच्या वर्षी सिकंदर शेठच्या कुस्तीला तुमच्याकडून अकरा हजार सुरुवातीला जाहीर झालंय. पहिल्या स्टार्टला सुरुवात तुम्ही केली. वा, अनेकाने देणग्या इथे दिलेल्या आहेत. अकरा अकराच्या याद्या याद्या आहे ना, याद्या आहे, सगळ्यांचं नाव लिहून घेतलंय. आता ते लॅमिनेशन करून ठेवायचं आहे. <laughs> लॅमिनेशन करून ठेवायचं सगळ्यांची नावं.
खूप सुंदर गोष्ट आहे सर.
अतिशय चांगल्या. हो, अवताडे वस्ताचा पट्टा हरसूल. मारेगा जोर तो बनेगा मोर. शबास आहे. बाप रे बाप. हे तुम्ही असं करणार कोण जाऊ नका बर का, नाहीतर अवकाश चाल दवाखान्याची भरती होईल. तुम्ही असं काय करू नका. त्याची प्रॅक्टिस आहे म्हणून तो करतोय तसं, नाहीतर तुम्ही मारायला जाचाल आणि कंबर मोडून घ्याचा. तसं काय करू नका. हो, चला द्या. हो.